नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना, अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे. लाडकी बहिणीचा 12व्या हप्त्यासंदर्भातील मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. अपडेट काय आहे ते डिटेलमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याआधी जर बघितलं तर जे आहे लाडक्या बहिणीचे 11 हप्ते बँक खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहे. 12वा हप्ता जे आहे डीबीटीने डायरेक्ट बँक खात्यावर ट्रान्सफर या ठिकाणी होणार आहेत. तर या ठिकाणी बघा, जून महिना संपायला अवघे 8 दिवस उरलेले आहेत. या दिवसात कधीही महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. पुढील आठवड्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील असे सांगण्यात येत आहे. म्हणजे बघा, पुढच्या हप्त्यामध्ये म्हणजे 28-29 तारखेच्या दरम्यान हे पैसे बँक खात्यावर जमा होणार आहे. दरम्यान याचसोबत लाडक्या बहिणीसाठी सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तो म्हणजे ही योजना बंद पडणार नाही. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींना पुढील काही काळामध्ये जे आहे लोनसुद्धा यामध्ये मिळणार असल्याची बातमी आहे. ही खूपच चांगली आनंदाची बातमी आहे सर्वांसाठी. व्हिडिओ आवडल्यास या ठिकाणी लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.